नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कापूस पिकाला तिसरे म्हणजे शेवटचे खत नियोजन कोणते करावे. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कापूस खांद्याच्या जवळपास लागत आहेत, काही काही जणांचे शेतकऱ्यांचे कापूस डोक्याला लागत आहेत. आता शेवटचे खत नियोजन लवकरात लवकर करायला लागत आहे, कारण का तर मित्रांनो आता जास्तीत जास्त पाते धरणा होते कापसाला आणि जास्तीत जास्त बोंड पकण्यासाठी खत नियोजन करणे खूप गरजेचे असते. आणि सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या कापसावर पिवळापणा पण असेल तर ते मित्रांनो म्हणजे खतामुळेच पिवळापणा येतो. त्या कापसाला खत देणे खूप गरजेचे असते, त्यामुळे कापूस पिकाला पिवळेपणा येतो. तर मित्रांनो, आता योग्य खत नियोजन कोणते करावे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी ह्या खत नियोजनात तुम्हाला सर्व काही माहिती सांगणार आहे, म्हणजेच की तुमच्या कापूस पिकाला कसल्याही प्रकारचे लाल्या येऊ नये. बऱ्याच शेतकऱ्यांची काय होते की पुढे चालून खूप पाऊस पडते आणि त्या पाऊस पडल्याने कापसाचे पानं लाल होतात आणि गळून जातात, त्यालाच आपण लाल्या रोग म्हणतो. तर ते पण काळजी करणे खूप गरजेचे असते. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाल्यासाठी कोणता खत द्यावा ते पण माहिती सांगणार आहे आणि किती प्रमाणात द्यावा ते पण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आता आपण कोणते खत नियोजन करावे, तर मित्रांनो तुम्ही काय करायचे की दहा सव्वीस सव्वीस एक किंवा दीड बॅग एकरी एक बॅग किंवा दीड बॅग वापरू शकता. दहा सव्वीस सव्वीसमध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के प पालाश म्हणजेच पोटॅश. पोटॅश जास्त प्रमाणात असते. जर तुम्हाला असे दुसरे पोटॅश घ्यायचे असेल, विद्राव्य पोटॅश, तर काही घ्यायची गरज नाही. दहा सव्वीस सव्वीसमध्ये भरपूर पोटॅश असते आणि आता सध्या युरिया पण दे काही द्यायची गरज नाही. युरिया देऊ पण नका, कारण आता खूप गळ होते, पात्याची संख्या जास्त असते आणि युरिया दिल्याने कापूस पिकाची गळ होते, त्यामुळे कसल्याही प्रकारचा युरिया देऊ नका. दहा सव्वीस सव्वीस एक किंवा दीड बॅग तुम्ही तुमच्या एक एकरात देऊ शकता. आणि ह्याच्यासोबत मित्रांनो एक खत घ्यायचा आहे की ते म्हणजे मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट. हे काय करायचे की मॅग्नेशियम सल्फेट एक साखरेसारखा खत भेटतो मार्केटमध्ये कृषी केंद्रावर, जिथून तुम्ही हे दहा सव्वीस सव्वीस हे खत घेता. ते काय करायचे की दहा किलो एकरी ह्या दहा सव्वीस सव्वीस सोबत द्यायचा. त्यांनी काय होते की तुमच्या प्रकार कापूस पिकावर कसल्याही प्रकारचा लाल्या वगैरे रोग येत नाहीत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस नाही भेटला तर त्याऐवजी चौदा पस्तीस चौदा पण द्यायला तर चालेल, एक किंवा दीड बॅग. दहा सव्वीस सव्वीस एक किंवा दीड बॅग द्या, नाही तर चौदा पस्तीस चौदा द्या. आणि त्यासोबत दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट कधी द्यायचा, एक पंचवीस किलोची बॅग भेटते, जास्त काही खर्च होत नाही. एकरी जास्तीत जास्त दोनशे तीनशे रुपये खर्च येईल. पाचशे रुपयाला एक बॅग असते तिची पंचवीस किलोची. तर ही बॅग नक्की द्या. ह्या बॅगला कधी न देण्याचं चूक कराल तर पुढे तुम्हाला खूप नुकसान होईल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आणि आपला कापूस आता पाहू शकता हे प्लॉट कसा आहे.
कशी पाती लागलेले आहेत आता याला. आता या झाडाला जवळपास शंभर दीडशेच्या जवळपास पाती धरायला धरायला चालू झालेले आहेत, पण वीस तीस बोंड आहेत सध्या. ही लागवड आहे मित्रांनो अकरा जूनची. कापूस कसा आहे, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर. धन्यवाद. जय जवान जय किसान.